सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर तालुक्यातील बोटा या ठिकाणी श्री संत जगद्गुरू तुकोबाराय त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी वैकुंठ गमन सोहळा पार पडला. तर या निमित्तानं भव्य संगीत गाथा पारायण आणि भव्य अखंड हरिणाम सप्ताहाचं आयोजन केलं गेलं. हरिभक्तपरायण श्री गुरु चंद्रशेखर महाराज देगलूरकर यांच्या काल्याच्या कीर्तनानं या सप्ताहाची सांगता झाली. बोटा गावात अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये भव्य दिव्य असा हा सप्ताह पार पडला. संगमनेर तालुक्याबरोबरच इतर गावांनीही यामध्ये मोठा सहभाग घेतलाय आणि यामुळे या सप्ताहाची व्याप्ती वाढली. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.